मित्रांनो, खूप डेंजर सीन झाला आहे.
पंचरवाला येतोय, तोपर्यंत आम्ही गाडीत झोपलेले आहे, आलेले तो भाऊ थांबला होता, पण मग त्याच्या गाडीची स्टेपनी आमच्या गाडीवर बसत नव्हती, त्याच्यामुळे तो पण काही येऊन
थांबून त्याचा उपयोग. तर मित्रांनो, आता टाइम होतोय 1 वाजून 13 मिनिटं रात्रीचे. आता आम्हाला काही झोप लागत नाही, आम्ही रात्रीचे म्हणतो आता भजन. तर ऐका तुम्ही आता भजन.
नमो पार्वती पते हर हर महादेव. हाथ जोड़ के बली कवरदा, हाथ जोड़ के बली कवरदा, लोक बसाए बस्ती में, तीनों लोक बसाए बस्ती में, आप बसे वीराने में जी, आप बसे वीराने में, आज राम भजो जी, राम भजो जी, राम भजो जी, राम भजो जी.
Very good night guys. रात्रीचे वाजले 1:30 आणि आम्ही इंस्टावर व्हायरल झालेलं करतोय सय्या चॅलेंज. आता आम्ही सय्या आवाज तीन प्रकारात प्रत्येक जण काढून बघणार आहे. बघूया कोण सक्सेस होतो. 15 एक.
मी पहिला स्वर नाकातून काढून दाखवतो. सय्या.
नाही.
जरा आंघोळ फिंगूळ आहे. तर आपण दुसरा आवाज काढू आपला. सय्या.
गाईस, त्यांनी भिक्षी गोळी घेतली होती. होतं. होतं.
तर पुढचे श्याम.
सय्या, सय्या.
गुड मॉर्निंग, जय श्रीराम मित्रांनो. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आज नवीन ब्लॉगमध्ये. आज संडे असल्यामुळे आज फुल ब्लॉग घ्यायचा आपल्याला मोठा. तर सकाळची सुरुवात होती 500 ml पाण्यापासून.
गाईज, रात्री भजन चालू होतं, झोप लागली नाही मला, रोज झोप होती आता. मी थोडा वेळ भेटतो, बाय बाय.
फ्रेश होऊन घेतो मी फर्स्ट मील. फर्स्ट मील झाल्यानंतर
गाईज, आपल्याला आज रोहितकडून पार्टी आहे रे मुंबईच्या. रोहित पार्टी होतो तो आज. त्याचे इंस्टाला ना 35 झाले, मग त्याच्याकडून पार्टी आज नाही.
10,000, 10,000 फॉलोअर झाले का मग भेटेल.
10,000 नाही, 5,000 बोलला होतो.
हा दोघला आहे, हा रोज शब्द बदलतो. 3,000, 5,000, 10,000 केले.
हे बा.
10,000 झाले का 50,000 म्हणे. काय यांच्याकडून पैसा निघणे शक्य नाही.
हा तोंड सोडून बसला बघा. रोहित पार्टी द्यायचं नाही म्हटलं, हा तोंड सोडून बसला लगेच. आणि त्यातले त्यात रोहितला साथ देतोय आपला. पाऊस बंद व्हायचं नाव.
काहीच आता आम्ही एक नवीन लोकेशन पाहिलंय, ग्रे पॅम्पेसीला जायचं होतं आम्हाला, पण पाऊस खूप चालू आहे, त्याच्यामुळे इकडे जवळच्या जवळ जत्रा हॉटेल जवळ एक हॉटेल आहे, तर तिकडे जायचं आहे. आता तिथं जाऊन भेटू आपण.
मॉन्स्टरला गेलोय पावसाळा, आता पाऊस थोडासा कमी झालाय, मग आपण निघालोय बाहेर नाही का, थोडा कमी झालाय, चाललोय आपण बाहेर मिसळ खायला आता. रोहित कडून पार्टी, पार्टी रोहित कडून. रोहित पार्टी देतोय ना तू आज?
गाईज, आपण लोकेशनवर पोहोचलोय. बघा, हे लोकेशन आहे मागचं.
गाईज, पावसात स्ट्रगल करून रोहितच्या पुरे ते पुरे कपडे खराब करून आम्ही शेवटी इथं पोहोचलेलो आहे.
काहीच पेड प्रमोशन वगैरे काही नाही, बस आलोय, लोकेशन चांगलं वाटलं म्हणून तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पण व्हिजिट करा जत्रा हॉटेलच्या पुढे. गाईज, हे मिसळ खात आहे आणि मी चहा पितोय. डाएटमुळे ना खूप कंट्रोल करावं लागतं.
गाईज, रोहितची पार्टी झाली, आता आपण चाललो रूमकडं. आणि ना येणी ना तिथं बुडू सोबत बरं का, डायरेक्ट डायरेक्ट एवढी एवढी घेतली ना खिशात टाकली अशी.
पुढे बांधून घेतले.
बुडसप कुठे रोहित? दाखव बुडसप.
Monster monster.
मॉन्स्टर काम केलं, मॉन्स्टर टाकलं मॉन्स्टर.
गाईज, काही पार्टी वगैरे नव्हती, TTMM झालेलं आहे.
रोहितने काही पार्टी दिली नाही आपल्याला.
फ्रॉड
TTMM
हे, फ्रॉड आहे.
मग काय आता काय करणार आहे?
गाईज, मी पार्टी दिली यांना.
आता अनसबस्क्राईब करा नाव.
आता हा दलिंदर चाललाय मालेगावला घरी, तर आता आम्ही त्याला सोडायला जातोय, तर त्याला सोडून येतो, रूमवर भेटतो तुम्हाला.
आपलं दिसायला तुम्ही बघा, तीन चेक करतात कोणी. रोहित, मी आलो इथं, रस्त्याच काम नीट झालं का पाहिलं?
हा, आता रस्ता हे ऑन ड्युटी, ऑन ड्युटी. आम्ही काम चांगलं झालंय ना.
चांगलं झालं, चांगलं झालं.
हा.
ट्रॅफिक बघा किती झाली पुढे, रस्त्याच काम चालू आहे. आम्ही थोडं आपण वाटलं, पण आता जास्त ट्रॅफिक व्हायला लागली. तर बघा, गणपती मंदिरातून बाहेर ट्रॅफिक डायरेक्ट.
लवकरात लवकर आम्ही रस्त्याचं काम कंप्लीट करून टाकू आता. आता आम्ही दोघांनी मनावर घेतलेलं आहे आम्ही दोघांनी.
लवकर लवकर आम्ही काहीच नाही, आता चालू आहे.
तर मित्रांनो, बाहेर खूप पाऊस चालू आहे, तर आता आपण थोडा आराम करून घेऊ. आराम करून मी तुम्हाला भेटतो संध्याकाळी, कुठेतरी बाहेर जाऊ आपण. Bye bye. तर मित्रांनो, आता मी प्रोटीन पिऊन स्विमिंगला जायचं आहे मला. तर आता बाहेर पाऊस चालू आहे, स्विमिंगला एंट्री देता का नाही बघू, तिथे जाऊन भेटतो तुम्हाला. Bye bye. तर काही आता मी आलोय आता स्विमिंग पूलला, तर शॉवर घेऊन आता करू आपण स्विमिंग. गाईज, वरती पाऊस चालू आहे आणि खाली स्विमिंग. गाईज, आता आम्ही स्विमिंग करून आलोय. पाऊस एवढा जोरात चालू आहे, सगळा ओला झालो. तर मित्रांनो, दलिंदरांना लागली होती भूक, तर त्यांना मी खिचडी बनवून देतोय आता.
रोहित, कुकरमध्ये काय आहे पण?
तर गाईज, आता मी चाललोय रात्रीचं पनीर आणायला. तर रात्रीच्या मीलसाठी पनीर घ्यायला चाललोय आता. तर आज रात्री आम्हाला जायचंय कपालेश्वरला, रात्री 12 वाजता. 12 वाजता कपालेश्वरला जायचंय, त्याच्यामुळे मी आता पनीर खातोय. बघा, पाऊस बघा किती पडलाय आणि पाणी बघा किती साचलंय. तर मी घेतोय लास्ट मील. आपल्याला जायचंय उद्या सोमवार आहे ना, तर आज कपालेश्वर किंवा मग त्र्यंबकला दर्शनाला जायचंय. तर तुम्हाला रात्रीचा व्ह्यू दाखवतो मी. चलो, बाय बाय. मित्रांनो, आता आम्ही निघालोय त्र्यंबकला, म्हणजे पायपायनी चाललोय आम्ही. मित्र येतोय आमचा, तर त्याच्या गाडीत जायचंय आम्हाला. गाडी आली आपल्याकडे, आता आपण चाललोय त्र्यंबकेश्वर.
तर आता आम्ही आलोय त्र्यंबकेश्वरमध्ये. तुम्हाला मंदिराजवळचा सीन दाखवतो काय आहे, काही नाही.
तर गाईज, आम्ही आलेलो आहे आता त्र्यंबकेश्वरला, पण मंदिर बंद आहे. तर बाहेरून दर्शन करून घेतलंय. तर मंदिर सकाळी उघडेल, कारण की खूप खूप गर्दी आहे इथं. श्रावणचा चौथा सोमवार आहे म्हणून खूप गर्दी आहे. आता मंदिर बंद आहे, तर उद्या सकाळी ओपन होईल.
त्र्यंबकेश्वरला येऊन आम्ही पिली कॉफी. तर मित्रांनो, हे निब्बा निब्बीचा ॲक्सिडेंट झाला होता. तर बघा तुम्ही, डेंजर किस्सा झाला एकदम.
गाईज, खूप डेंजर सीन झाला आहे आता आमच्यासोबत. टायर, गाडीचं टायर पंक्चर झालेलं आहे. आता टाईम असा झालेला आहे, इथं कुठंच काही नाही आजूबाजूला. आता ते दोन जण गेलेत पुढं, बघू आता काय होतं काही नाही. स्टेपनी आहे गाडीत, पण स्टेपनी पण पंक्चर आहे. गाईज, गाडी पंक्चर झाली होती आता. तर स्टेपनी होती, स्टेपनी पण पंक्चर आहे. तर या दादांते ते आम्हाला भेटले, त्या दादांनी त्यांनी मदत केली. आता यांच्या आम्ही स्टेपनी, स्टेपनी नाही, जॅक घेऊन आम्ही ती दुसरी स्टेपनी लावतोय. ती पण पंक्चर आहे, पण हळूहळू हळूहळू गाडी पुढे नेतोय आता. चला, भेटतो तुम्हाला. हालच आले आता. महादेव पावले आम्हाला खूप.
गाईज, पंचरवाला येतोय, तोपर्यंत आम्ही गाडीतच झोपलेलो. लय हाल झालेले. तो भाऊ थांबला होता, पण मग त्याच्या गाडीची स्टेपनी आमच्या गाडीत काही बसत नव्हती, त्याच्यामुळे तो पण काही थांबून त्याचा उपयोग नाही. आम्ही दिलो त्याला काढून. आता वाट पाहतोय पंचर आल्याची. येतोय तो भाऊ.
किती वाजता?
आता 2 वाजून गेलेले आहेत बरं का. दाखव टाइम, दाखव रे भाऊ.
2:24 झाले, 2:30 वाजले, 2:30.
डेंजर विषय होऊन गेलेला आहे. चला, भेटतो तुम्हाला आता काय काही नाही बघू.
आता ही गाडी आलेली दुसरी आपल्या मित्राची. तर आता बघू आम्ही काय होतं काही नाही. एक तर टाइम खूप होऊन गेलेला आहे. तर गाईज, आपली गाडी इथं पार्किंग लावून दिली संदीप फाउंडेशन समोर. आपण आता चाललोय, मित्र आला होता घ्यायला, आता आपण चाललोय घरी. गाईज, टाइम एवढा झालेला आहे, आया भाऊला बोलवलं आम्ही आता नाक्यावर आहे. आता आम्ही चाललोय रूमवर. बहुत मजे मजे हो गए आजच्या ब्लॉग मध्ये, खूप मजे मजे हो गए. टाइम पा टाइम
इकडे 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 इकडे.
लय डेंजर आला रे हा भाऊ, बघ कसा करतोय. डेंजर म्हणजे एकदम महादेव खरंच पावलाय आम्हाला या ब्लॉग मध्ये. मजाक नाही, खूप कंटेंट कंटेंट करत होतो मी. लय लय मोठं कंटेंट भेटून गेलं मला. चला, रूमवर जाऊन भेटतो तुम्हाला आता. Thank you मित्रांनो, ब्लॉग बघितल्यामुळं. चांगला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला, good night, bye bye, love you all.